नमस्कार मित्रांनो, मी Dinesh Deore. Dinesh Deore या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. नवीन शैक्षणिक व्हिडिओमध्ये आज आपण इयत्ता पाचवी विषय परिसर अभ्यास एक यामधील पाठ क्रमांक पंधरा पाणी या पाठावर आधारित संपूर्ण स्वाध्याय अगदी सोप्या भाषेमध्ये कसा सोडवावा याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मित्रांनो, सुरू करूया आजचा व्हिडिओ. व्हिडिओ निर्मिती Dinesh Deore. प्रश्न पहिला, काय करावे बरे? जमिनीच्या उतारामुळे बागेतील माती पाण्याबरोबर वाहून जात आहे. उत्तर, उताराच्या दिशेला जमिनीवर बांध घालावा. जमिनीच्या उतारावर छोट्या झुडपांचे रोपण करावे. यामुळे माती वाहून जाणार नाही. बागेला पाणी घालताना हलकेच शिंपडावे. आता या ठिकाणी आपण बाग बघतोय आणि त्या बागेच्या उतारावर बांध बांधून वृक्षारोपण केले आहे. प्रश्न दुसरा, जरा डोके चालवा. पावसाचे पाणी जमिनीत मुरण्यासाठी रस्ते व पादचारी मार्ग कसे बांधावे? उत्तर, कच्चा रस्ता पक्का करत असताना रस्ता मध्यभागी किंचित उंच असावा, कारण त्यामुळे रस्त्यावरील पाणी दोन्ही बाजूला वाहून जाईल. तसेच रस्त्याच्या मध्यभागी थोडी भेग राखल्यास त्यातूनही पावसाचे पाणी आत मुरेल. या ठिकाणी आपण रस्ता बांधकाम पाहतो. प्रश्न तिसरा, प्रश्नांची उत्तरे लिहा. अ, दुष्काळात कोणती परिस्थिती निर्माण होते? उत्तर एक, पिण्याच्या पाण्याची टंचाई जाणवते. या ठिकाणी आपण चित्रात बघतोय पिण्याच्या पाण्यासाठी महिला दूरवर पाणी घ्यायला जातात. दोन, शेतीला पुरेसे पाणी न मिळाल्याने पिके करपून जातात. आता दुष्काळामुळे शेतीला पाणी मिळाले नाही म्हणून हे पीक करपून गेलेले आपण चित्रात पाहतोय. तीन, दुष्काळ पडलेल्या भागातील माणसांना अन्न व पाण्यासाठी स्थलांतर करावे लागते. आपण या चित्रामध्ये स्थलांतर करणारे माणसं बघू शकतो.
आ. पावसाळ्यानंतरही पाणी उपलब्ध होण्यासाठी शासन आणि नागरिक कोणती कामे करतात? उत्तर एक. लहान तलावांची निर्मिती करणे. दोन. उतारावर लहान बंधारे बांधणे. तीन. आडवे चर खणणे. आता डोंगर उतारावर आडवे चर अशा पद्धतीने खोदून पाणी अडवलं जातं, जिरवलं जातं. चार. गावातील ओढे नाले यावर बांध घालून पाणी अडवणे अशी कामे शासन व नागरिक एकत्र येऊन करतात. ई. पावसाचे पाणी कशासाठी अडवावे लागते? उत्तर एक. अडवलेले पाणी जमिनीत जिरून भूजलाचा साठा वाढतो. दोन. पावसाचे पाणी अडवून ठेवल्यामुळे पावसाळ्याच्या काळानंतरही पाणी उपलब्ध होते. तीन. विहिरी पाण्याने भरलेल्या राहतात व दुष्काळाची शक्यता कमी होते. ई. जलव्यवस्थापन कशाला म्हणतात? उत्तर, पावसाळ्यानंतरही पावसाचे पाणी वापरण्यासाठी उपलब्ध राहील अशी सोय करणे याला जलव्यवस्थापन असे म्हणतात. प्रश्न चौथा, चूक की बरोबर ते सांगा. चुकीचे विधान दुरुस्त करून पुन्हा लिहा. अ. पावसाचे पाणी आपल्याला वर्षभर मिळते. हे जे विधान आहे हे विधान चूक आहे. पावसाचे पाणी आपल्याला वर्षातून चार महिनेच मिळते. आ. शासनातर्फे दुष्काळग्रस्त भागातील लोकांना आणि प्राण्यांना सुरक्षित जागी तात्पुरते हलवले जाते. हे विधान बरोबर आहे. धन्यवाद मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Dinesh Deore या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत बाय.